अननस काढ ना, पिकला असेल.
नाही पिकलाय, नाही पिकलाय अजून.
हा बघ, पिकला असेल.
अजून लहान आहे तो, अजून लहान आहे,
हा बघ पिकलाय काय बघ.
नाही पिकला अजून, अजून कच्चा आहे तो, छोटा आहे.
हा काय कच्चा आहे, पिकल्यासारखं वाटतंय ना.
नाही, हे फक्त ते वरचे कोण आहेत ना त्याचे, ते येलो पडले कदाचित पावसामुळे पण असेल.
हा
पिकायला अजून वेळ आहे, भरपूर वेळ आहे.
पिकला नाही अजून, पिकला नाही.
नाही
जाड दाबा त्या साईडने पिकलेला वाटतो तो, त्या साईडने बघ.
नाही, इकडून कच्च आहे, कच्च आहे सगळं, पूर्ण कच्च आहे.
हा त्या पाते का अशा सगळ्या खाली पडल्या?
मोठ्या झाल्यात ना त्या, ते काय मोठ्या झाल्यात त्या, त्या मोठ्या झाल्या ना की खाली ऑटोमॅटिक अशा लवणतात, लवणतात म्हणजे खाली पडतात.
हा एवढा का वेळ लागतो त्याला पिकायला?
आता ह्याला अननस आलाय ना, ह्याला परत अननस नाही येणार, नाही येत.
हा का का
त्याच्या ह्या बाजूला बघ कोंब आहे, दिसतोय का?
हा थांब,
इकडे कोंब आलाय,
कोमल आहे छोटा.
हा ह्याला येईल.
हा हा
आणि ह्याच्यावरचे हे जे कोंब आहेत ना ते असे ह्या कुंपणीच्या बाजूला लावायचे, म्हणजे आपल्याला भरपूर भेटेल अननस.
हा एवढा का वेळ लागतो त्याला पिकायला? हे वरचे पण आपण लावूया. हा वरचे पण लावूया.
तसं प्रत्येक फळाला पिकायला कालावधी असतो.
न
आंबा असू दे, अननस असू दे, फणस असू दे, प्रत्येकाचा टाइम पिरियड वेगवेगळा असतो.
नाही, मला काय म्हणायचं, एवढा दो दोन महिने दोन तीन महिने कधीपासून तो तिथंच आहे.
आई कधी आला होता हो हा?
दोन महिने झालं, दोन महिने झालं काय?
हा हो, दोन तीन महिने, तीन महिने झालं.
तीन महिने.
किती महिने, पाच सहा महिने लागतात वाटतं पिकायला त्याला. आता तो टायमिंग झाला किती पण. हो, आता सरायला पिकल तो.
एवढा का वेळ लागतोय पिकायला? एवढा का पिकायला वेळ लागतोय?
अजून छोटाच आहे ना, मोठा व्हायचा आहे तो अजून
मला वाटतं आपण काय फवारणी नाही करत त्यामुळे असेल.
कदाचित. हो, त्याला फवारणी वगैरे काही लागत नाही.
पण फवारणी नकोच, हा असा नॅचरल चांगला लागतो चवीला.
हो, आपण ना सगळे नॅचरलच पिकवतो.
हा
इकडं आंबा आहे, इकडं भाज्या आहेत, इकडं अननस आहे, सगळं नॅचरल, नो केमिकल, नो फवारणी, काहीच नाही.
साधा आहे तसंच मस्त चवीला, शरीराला पण चांगलं.
हो, छान लागतो तो, छान लागतो तसा.
हा तो वरती, आता तो वरती पिकायला तर जवळजवळ तीन चार महिने गेले.
हो,
आपण वरचे पण लावू.
चार चार पाच महिने गेले त्याला पिकायला. त्याला पण अजून दोन तीन महिने जातील पिकायला.
आता नको काढायला, राहू दे, नंतर काढू.
हो,
येतो. सगळी व्यवस्थित कर.
एक केवढी मोठी झाली ती, वरती नाही येणार, वरती नाही येणार ती, तशीच होणार ती.
विस्कट. हा विस्कटल्यासारखी झालीत ती.
तसं सहसा अननसाला एकच कोंब असतो वरती, पण आपल्या अननसावरती किती कोंब आलेत बघा.
हा. तीन कोंब आहेत ना का?
नाही, हा इथे एक आहे, इकडे दोन आहे, तीन आहे, इकडे चार आहे, हा मध्ये पाच आहे आणि इकडे सहा आहे.
मग? हा.
सहा कोंब आहेत. आता पिकेस्तोवर ह्यातले राहतील का नाही मला आयडिया नाही त्याची.
मग पिकून पिकले ना की आपण साईच्या साई कुठे लावायचे मग?
मग हा हा पिकला ना अननस की हे वरचे कापायचे कोंब आणि इथे असे लाईनशीर लावायचे
हा. हा. म्हणजे आपल्याला अजून खायला मिळतील.
ह्या कंपनीला, म्हणजे आपल्याकडे भरपूर अननस होतील. असं करत करत पूर्ण परिसर अननसान भरून काढायचा.
<laughs>
<laughs>